युवा अधिकार आरोग्य विभाग अध्यक्ष ग्रामविकास मंडळ तळवडेचे सुनील पाटोळे, आंबेकर.
नमस्कार मंडळी, गावकरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलो आहोत तळवडे या ठिकाणी. या ठिकाणी आज चिखल नांगरणी स्पर्धा आहे आणि या स्पर्धेच्या ठिकाणी आज आपण आलो आहे. तर या स्पर्धेसाठी कोणती कोणती बैलं आलेत ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मंडळी, आता तुम्ही समोर बघताय ती म्हणजेच शशांक सावंत पाली यांचा परशा आहे, समीर बने यांचा शंकर, तिकडे सावकार आणि लाडक्या अशी चार बैलं आजच्या मैदानासाठी आलेत. मंडळी, रमेश पावसकर यांचा चण्या आणि शिवा हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आलेत. अजय धुमाळ दाभोळे यांचा सुद्धा आज घरचा साज या मैदानासाठी पाहण्यासाठी आला आहे. सोन्या आणि पांडू आज जाकी कोण्या गाडीला? विहांग जाधव. सूरज कांबळे खानू, बैलाचं नाव कसं? बाळ्या. जाकी कोण आहे आज? परशा ड्रायव्हर आहे. भडकम याचं आज याच्यासोबत फेरा काढणार आहे. शुभेच्छा तुम्हाला. साधू तळेकर बांबवडेमधून ही बैलजोडी आली आजच्या मैदानासाठी. बैलांची नाव कशी? सर्जेराव आणि शंकर. आज जाकी कोण्या गाडीला? प्रसाद शिंदे. शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. मंडळी, हा एक बैल साखरप्यातला आणि एक बैल बांबवड्यातून आला आहे. तर या बैलाचे मालक आहेत आपल्यासोबत आहे. नाव कसं तुमचं? दिनेश राऊत. आणि हे सर्जेराव या बैलाचे मालक आहेत. आजचं कोकणातलं किती मैदान आहे तुमचं?
चौथं आहे ना? चौथं मैदान.
किती गुलाल केले यामध्ये?
गुलाल बांबेडचा सेकंड नंबरचा मानकर आहे. त्यानंतर एक नाही, त्यानंतर दोन नाही झाला, तर चौथं मैदान आहे.
बरोबर. आज एकूण चार मैदान केलं याच बैलासोबत केलं?
चौथं मैदान आजचं आहे.
याच बैलासोबत केलं.
हा, हीच जोडी आहे ती.
बैल मग वरती गोट्याला वगैरे पळतो की?
ऑलराऊंडर आहे सगळ्या.
गोट्याला.
छकडा, सिंगलला सगळ्याला पोहतो.
सर्जेराव. चालेल, धन्यवाद.
आणि हे शंकर.
हा शंकर. हरेश मिरगल यांचा राणा आणि रायफल सुद्धा आजच्या मैदानासाठी आले. मुकेश भालेकर केळवली यांचा हेडमास्तर हरण्या. विकास माजळकर यांचा सर्किट. आज जाकी कोण आहे गाडीचा? गावात अटकर आहे. शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. मंडळी, ही सुद्धा मार्लेश्वरवरून जोडी आले. मंडळी, बंटी करंबेळे यांचा सोन्यासुद्धा आजच्या मैदानासाठी आला आहे आणि आज सोन्या या बैलासोबत पळणार आहे. आणि इकडे सुद्धा छोटी छोटी गावठी वासरं आलेत आजच्या मैदानासाठी. मंडळी, प्रणय भारती यांचासुद्धा आज गावठी साज या मैदानासाठी आला आहे आणि आजचं पहिलंच मैदान आहे यांचं. दत्ताराम रामचंद्र गुरव बोंडी आहे. बैलांची नाव कशी?
शिवा आणि प्रधान.
शिवा आणि प्रधान.
प्रधान.
आज जाकी जाकी कोण आहे आज गाडी?
शिवानी प्रधान.
कल्पेश गुरव.
कल्पेश गुरव.
दत्तराम गुरव, कल्पेश दत्तराम गुरव जाकी.
तुमचाच मुलगा आहे?
माझा स्वतःही जोडी आहे.
चालेल. शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
अमोल गुरव यांचा चित्र्या आणि पांडूसुद्धा आजच्या या मैदानासाठी आला आहे. हा महिब्या आणि हा राजा. आज चित्र्या आणि राजा पाळणारा आणि पांडू आणि महिब्या अशा दोन जोड्या पाळणार आहे. जाकी कोण आहे आज गाडीला? छोटे जाधव आणि विहांग जाधव असे दोन भाऊ या दोन जोड्या पाहणार आहेत. रवींद्र फणसमकर यांचा कबीर आणि तिकडे आहे तो म्हणजे निलेश माईन यांचा चित्तर. हे आज दोघं एकत्र पळणार आहेत. जाकी कोण आहेत? उत्तम भाऊ ही आज जोडी पळवणार आहेत. सचिन शिवगण दाभोळे यांचा आज घरचा साज या मैदानासाठी आला आहे. बैलाचं नाव कसं?
गुरु आणि लक्ष.
गुरु आणि लक्ष. ते किती वर्षाचं वासरू?
हे 2 वर्ष.
2 वर्षाचं. आज पहिल्यांदाच आणलं की पहिल्यांदाच मैदान आलं. चालेल, शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. सतीश गावडे हातीवरून ही बैलं आले आहेत. बैलांची नाव कशी? राजानी फायटर. हा देवागुरुचा फायटर ना? तुम्ही खरेदी केली का? आज पायरा आहे. आणि ही सुद्धा तुमचीच बैल आहेत. नाव कशी? सोन्या आणि बाला. जाकी कोण आहे आज? ही जी जोडी आहे या जोडीचा जाकी हे स्वतः आहेत आणि समोर जी तुम्ही बैल पाहताय यांचा जाकी देवागुरु आहे. तीन गावडे चोरवणे यांचा लारा आणि सर्जा हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आलेत. अनेक मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरलेला हाच तो लारा. म्हणजे कैलासवासी हेमा लांबरे गोवळी यांचा सुद्धा आज घरचा साज या मैदानासाठी आला आहे. मंडळी निशान आणि पिंटासुद्धा या मैदानासाठी आला आहे. एक तुफान वेगाशी अशी ही जोडी आहे. आणि इकडे अनिल शिंदे यांचासुद्धा साज या मैदानासाठी आला. दीपक सावंत वळके हा वाघ्या, बंड्या, नंद्या, संजय आणि बाबू अशी एकूण 5 बैलं आलेत आजच्या मैदानासाठी.
बंड्या, नंद्या,
ही जोडी एकत्र पळणार आहे म्हणजे आणि या दोन बैलांची जोडी एकत्र पळणार आणि या बैलाला पायरा आहे. देवद्यातल्या दोडियांबरोबर पायरा आहे या बैलाचा. सुमित रेवाळे गव्हाणे यांचा सुद्धा आज घरचा साज या मैदानासाठी आला. बैलांची नावं कशी? सुंदर आणि नखऱ्या. हा सुंदर आणि हा नखऱ्या. दामोदर बने, गाव कोणतं?
सोळगाव.
सोळगाव यांचा सुद्धा आज घरचा साज या मैदानासाठी आला आहे. अनिल साळवी मठ. बैलांची नाव कशी?
सर्जा आणि तो बंड्या.
सर्जा आणि बंड्या. आज जाकी कोण आहे?
परश्या.
परश्या. नागवेकर सोमेश्वर. बैलाचं नाव कसं?
जे जे आणि हे हा सुद्धा तुमचाच बैल आहे. याचं नाव कसं? मोऱ्या. ही आज जोडी पाळणार आहे आजच्या या मैदानासाठी. दीप गुरव यांचा सुंदर आणि संजय सुद्धा आजच्या मैदानासाठी आलाय. देवदेवरून आले ते. अंजेकर.
हा.
बैलांचं नाव कसं?
शिवसंग्राम.
संग्राम आणि शंभू हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आले.
शंभू.
जाकी कोण आहे आज?
जॅकी उत्तम चव्हाण.
उत्तम चव्हाण या गाडीचे जाकी आहेत आज. दत्त वाडकर. गाव कोणतं? कोणी. बैलांची नाव कशी? शाहीर आणि पिंट्या. सुरेश दरडे, आडवली. बैलांची नाव कशी?
वजीर हा सोन्या.
वजीर आणि सोन्या. कांबळे यांचा सुद्धा घरचा साज या मैदानासाठी आलाय. खाणूतून आले ती बैल. महेश बने यांचा सुद्धा साज या मैदानासाठी पाळण्यासाठी आलाय. आणि इकडे सुद्धा बरीच बैल आहेत. तेजस दीपक शिंदे. गाव कोणतं? घाटेवळी. बैलांची नाव कशी?
ह्याचं मला नाव नाही आहे माहिती आहे, म्हणजे कसं.
याचं नाव कसं?
नवीनच घेतलं याला, बुलेट बोलतात त्याला.
याला बुलेट आणि हा?
ह्याचं नाव काय?
हा नवीन घेतला आहे.
हो हो.
चालेल. मंडळी, आदित्य शिर्के देवळे यांचा संग्राम आणि शंकर हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आले आहेत. मंडळी, ही आजग्यातून बैलजोडी आले. ही दोन बैल आणि ही दोन. देवदास भारती यांची ही बैलं आहेत आणि तिकडे सुद्धा गावठी बैलं आहेत, आपण जाऊन बघूया. आणि मंडळी, हे प्रवीण माने कुंभारकणी यांचा बाळा आणि चंदर हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आलेत. या जोडीचा जाकी असतो तो म्हणजे सिद्धू गोपाळ. अनेक मैदानामध्ये हे गुलालाचे मानकरी ठरलेत. दुडिये देवदे यांचा चंदर आणि मुरली हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आलेत. संदीप कोलगे यांचा सर्जा आणि सुंदर हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आलेत. राजाराम हरमले. बैलांची नाव कशी? लक्ष आणि कोला. विशाल झेपले यांचा भुत्या आणि चतुर. गाव कोणतं? देवरुख बागवाडी. आज आंबा पक्षाला पण मैदान आहे ना?
हो, आंबा पक्षीला पण आहे.
मग इकडे कसं काय?
इकडे जवळ पडलं आम्हाला.
हां काय.
त्यामुळे आम्ही इकडे आलो.
मंडळी, दीपक कुर्ले यांचा घरचा साज आजच्या मैदानासाठी आलाय. अनिकेत गोपाळ यांचा वजीर आणि महेश गवंडी यांचा पांडू आज ही जोडी पाळणार आणि जाकी आहे तो म्हणजे अनिकेत गोपाळ. मंडळी, बाबू गोपाळ. मंडळी, सिद्धू गोपाळ यांचा बादल आणि वल्लभ महाडिक यांचा राणा. तिकडे सोन्या आणि नंदा हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आलेत.
मंडळी, संतोष सावंत यांचा घरचा साज सुद्धा आजच्या या मैदानासाठी आला आहे. राजू शिगम भेळ यांचा सुद्धा घरचा साज या मैदानासाठी आला आहे आणि आता ते माग दाखवायला जात आहे.
आणि सुलतान.
सोन्या आणि सुलतान सुद्धा बैल आलेत घाटी घाटातली. मंडळी, बावऱ्या आणि टार्झन सुद्धा आजच्या या मैदानासाठी आलेत आणि इकडे सुद्धा गावठी बैल आहेत. वैभव हरमले देवदे यांचा वशा आणि वशा आजच्या मैदानासाठी आलेत. तसेच द्वारकानाथ माने यांचा मोत्या आणि शंभू हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आलेत. मंडळी, देवागुरव यांचा सोन्या आणि माऊली हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आलेत. मंडळी, हे या आजच्या स्पर्धेचं मैदान आहे आणि या ठिकाणी स्पर्धा पार पडणार आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि इथं आता सध्या बैलांना माग दाखवायचं काम सुरू आहे आणि थोड्याच वेळात आता मैदानाला सुद्धा सुरुवात होईल.
तळवडे, सौ रोहिणी चंद्रकांत.